नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा पार्थ नंदिनीला आणायला निघालेले असतात. दोघंही कारमध्ये असतात. जीवा सारखा नंदिनीला फोन लावतो, पण नंदिनीचा फोन स्विच ऑफ असतो. जीवाची चिडचिड होत असते. जीवा म्हणतो, दादा आता काय करू मी? अरे नंदिनीचा फोन स्विच ऑफ लागतोय, आता तिला कसा कॉन्टॅक्ट करायचा? माझ्याकडे दुसरा नंबर पण नाही तिथल्या कोणाचा. पार्थ म्हणतो, आनंद निवासचा लँडलाईन नंबर माझ्या मोबाईलमध्ये आहे, लवकर फोन कर त्याच्यावरून. जीवा पार्थचा मोबाईल घेतो आणि आनंद निवासमध्ये लँडलाईन नंबरवरती फोन लावतो. इथे नंदिनी रडत असते. नंदिनी लँडलाईनवरचा तो फोन घेते. जीवा म्हणतो, हॅलो नंदिनी. नंदिनी फोन कट करून टाकते. जीवा म्हणतो, ही नंदिनी अशी का वागतीये? मी तिला इतके फोन करतोय आणि ती फोन कट करते, बोलत नाही माझ्याशी. पार्थ म्हणतो, जीवा त्या तुझ्यावरती चिडल्यात म्हणून पुन्हा एकदा ट्राय कर आणि जरा शांतपणे बोल. जीवा म्हणतो, तिला भीती वाटेल असं मी काहीही सांगणार नाहीये आणि त्या फोटोबद्दल तर चुकूनही काही सांगणार नाही. जीवा पुन्हा एकदा नंदिनीला फोन लावतो. नंदिनी आधी तो फोन घेत नसते, नंतर ती फोन घेते आणि वैतागून चिडून रागावून बोलते. नंदिनी म्हणते, का त्रास देताय मला? का सारखा सारखा फोन करताय? मी तुम्हाला सांगितलं ना मी तुम्हाला त्रास देणार नाही, आता मेले तरी तुम्हाला फोन करणार नाही. जीवा म्हणतो, नंदिनी प्लीज असं काही बोलू नकोस, प्लीज. मी तुझ्यावरती चिडलो ना त्यासाठी मनापासून सॉरी तुला. पण नंदिनी मी तुला आता जे सांगतोय ना ते प्लीज कर आणि तसंच कर. आता मला सांग तू एक्झॅक्टली कुठे आहेस? नंदिनी म्हणते, तुम्ही लँडलाईनवरती फोन केलाय ना, मग मी कुठे असणार आहे? मी आनंद निवासमध्येच आहे. जीवा म्हणतो, सॉरी, मला आत्ता सांग की तिकडे आत्ता कोण कोण आहेत? नंदिनी म्हणते, कोणीच नाहीये इथे, मी एकटीच आहे, मगाशी सगळे नाटकाला गेलेत. जीवा म्हणतो, आता मी तुला जे सांगतोय ना ते तसंच कर, नीट ऐक आणि तसंच करा. नंदिनी तू आत्ताच्या आत्ता जा आणि दारं खिडक्या सगळीकडच्या लावून घे. नंदिनी विचारते, का, कशासाठी? जीवा म्हणतो, मी तुला जे सांगतो ते प्लीज कर ना. नंदिनी विचारते, नाही नाही तुम्ही मला आधी सांगा काय झालंय आणि तुमचा आवाज असा घाबरल्यासारखा का वाटतोय? जीवा म्हणतो, प्लीज मी तुला सांगतोय तेवढं कर, मी भेटलो ना की तुला सगळं सांगेन, मी तुलाच घ्यायला येतोय, तू आत्ताच्या आत्ता जा आणि दारं खिडक्या लावून घे. नंदिनी मी तुला रिक्वेस्ट करतोय, प्लीज माझा ऐक. नंदिनी म्हणते, ठीक आहे मी दारं खिडक्या लावून घेते, थांबा मी फोन ठेवते परत करते. जीवा म्हणतो, नाही नाही फोन ठेवू नकोस तू, फोन चालू ठेव आणि दारं खिडक्या लाव. नंदिनी फोन सुरू ठेवते आणि दारं खिडक्या लावण्यासाठी येते. नंदिनी दारं खिडक्या लावते आणि जीवाला म्हणते, जीवा मी दारं खिडक्या बंद केलेत पण काय झालं तेवढं सांगा. जीवा म्हणतो, नंदिनी तुझ्या ते फोटो. जीवा सगळं सांगत असतो आणि तेवढ्यात इथे दीपक सगळे लाईट्स बंद करून टाकतो, त्यामुळे लँडलाईन पण बंद होऊन जातो. जीवा पुन्हा पुन्हा नंदिनीला फोन ट्राय करतो पण फोन काही लागत नाही. जीवा म्हणतो, दादा नंदिनी म्हणत होती लाईट्स पण अचानक गेलेत, काही गडबड तर झाली नसेल ना? पार्थ म्हणतो, शांत हो, तू एकदा मोबाईलवरती ट्राय कर. जीवा नंदिनीला फोन लावतो तर नंदिनी आपला फोन चालू करून जीवाला फोन लावते.
दोघं एकमेकांना फोन करत असतात, त्यामुळे फोन लागत नाही. नंदिनी म्हणते, ह्यांचा फोन पण लागत नाहीये, आता काय करू मी, काय चाललंय हे सगळं? नंदिनीच्या मोबाईलची बॅटरी लो होते आणि त्यामुळे तिचा फोन स्विच ऑफ होऊन जातो. इकडे जीवा फोन ट्राय करत असतो. जीवा म्हणतो, आता फोन बंद येतोय. दादा मला खूप विचित्र वाटतंय, फोन अचानक बंद पडणं, मोबाईल स्विच ऑफ येणं, काही झालं नसेल ना दादा तिथे? तर इकडे नंदिनी खूप घाबरलेली असते. नंदिनी म्हणते, हे सगळं इथे काय चालू आहे? आधी जीवा माझ्यावरती इतके चिडले होते आणि आता अचानक असं मला घ्यायला यायला निघालेत. इकडचे लाईट्स असे अचानक गेलेत, दारं खिडक्या बंद करून घ्यायला सांगितलं त्यांनी मला. हे काय चालू आहे सगळं? काही झालं तर नसेल ना? नंदिनीला खूप भीती वाटते, ती सगळ्याचा विचार करत असते. तर इकडे जीवा पार्थला म्हणतो, दादा काय करायचं, काही झालं तर नसेल ना? पार्थ म्हणतो, जीवा टेन्शन घेऊ नको, तू सांगितल्याप्रमाणे त्यांनी दारं खिडक्या लावलेत ना? जीवा म्हणतो, हो लावलेत तिने, पण तिथे आतमध्ये आधीच दीपक शिरला असेल तर तर काय करायचं? तर इकडे नंदिनी विचार करत असते आणि तिचं खिडकीकडे लक्ष जातं. खिडकी बाहेर दीपक उभा असतो. नंदिनीला सगळं क्लिअर होतं, जीवा तिथे का येतोय, दारं खिडक्या का लावून घ्यायला लावले, हे सगळं तिला कळतं. नंदिनी खूप घाबरते. तर इकडे जीवा पार्थला म्हणतो, काय करायचं, तिला कसा कॉन्टॅक्ट करायचा, दुसऱ्या कोणाचा नंबर पण नाहीये. दादा खरं तर सगळी चूक माझी आहे, मीच माती खाल्ली आहे. नंदिनीने फोटो पाठवला तेव्हाच मी तो बघायला हवा होता. पार्थ विचारतो, मग तू का नाही बघितला तो फोटो? जीवाला आठवतं की जेव्हा तो फोटो बघत होता त्यावेळेस काव्याचा फोन आला होता आणि त्यामुळे त्याने फोन बाजूला टाकून दिला होता. पार्थ विचारतो, का का नाही बघितलं तेव्हाच? जीवा म्हणतो, मला फोन आला होता. तेवढ्यात पार्थचा फोन वाजतो. काव्याचा फोन आलेला असतो. पार्थ तो फोन घेतो. काव्या विचारते, पार्थ मगाशी तुम्ही आणि जीवा घाईघाईत कुठे गेलात? पार्थ म्हणतो, काय नाही, आम्ही इथेच आलोय. काव्या म्हणते, खोटं बोलू नका तुम्ही, काहीतरी नक्कीच झाले, त्याशिवाय तुम्ही असं जाणार नाही. पार्थ सांगा काय झालंय? पार्थ म्हणतो, आम्ही आनंद निवासला आलोय नंदिनीला पिकअप करायला. काव्या विचारते, नंदिनी ताईला घ्यायला तुम्ही दोघं? नंदिनी ताई तिची तिची रोज येते ना, आज अचानक तुम्ही दोघं घ्यायला गेलात तिला? पार्थ सगळं ठीक आहे ना? नंदिनी ताई ठीक आहे ना? जीवा म्हणतो, नंदिनीला काही झालेलं नाहीये, नंतर दादा तुला सगळं फोन करून सांगेल. जीवा फोन कट करून टाकतो. पार्थ म्हणतो, जीवा का कट केला? जीवा म्हणतो, तिच्या प्रश्नांमुळे मला खूप टेन्शन आलं होतं. इकडे काव्या विचार करते. काव्या म्हणते, हे काय, जीवाने फोन कट केला आणि पार्थ जीवा दोघं टेन्शनमध्ये होते, दोघं काहीतरी लपवत आहेत माझ्यापासून. नंदिनी ताई ठीक असेल ना? काव्याही घाबरलेली असते. तर इकडे नंदिनी दरवाजा उघडून बाहेर पळण्याचा प्रयत्न करते, पण तोपर्यंत दीपक आतमध्ये आलेला असतो. दीपक नंदिनीचा हात धरतो.
नंदिनी म्हणते, सोड मला. दीपक म्हणतो, कसं काय सोडेन नंदिनी, मी तुझा जीव घ्यायला आलोय. अगं इतकं मनापासून प्रेम केलं तुझ्यावरती आणि तू काय केलंस? माझं प्रेम लाथाडून त्या जीवाशी लग्न केलंस? नंदिनी विचारते, तुला कसं माहिती? दीपक म्हणतो, मला सगळं माहिती आहे. त्या जीवाला नेहमी बघून बघून मला सारखा प्रश्न पडायचा की हा तुला घ्यायला आणि सोडायला का येतोय. नंतर बाहेरून माहिती मिळाल्यावर ती कळलं की तुझं लग्न जीवासोबत झालंय. आजपर्यंत तो जीवा तुला सारखा वाचवत आलाय ना, पण नंदिनी आज तो तुला वाचवू शकणार नाहीये. आज तुझा चॅप्टर क्लोज होऊन जाणार. नंदिनी दार उघडायला पुढे येते. दीपक तिला धरून ठेवतो. नंदिनी मोठमोठ्याने किंचाळत असते, वाचवा वाचवा असं म्हणत असते. दीपक म्हणतो, नंदिनी तू किती किंचाळ किती ओरड, पण तुझ्या पळून जायचे रस्ते सगळे बंद झालेत. तू सगळीकडून अडकली आहेस. नंदिनी मोठमोठ्याने ओरडत असते, वाचवा वाचवा असं म्हणत असते. दीपक म्हणतो, तुला किती ओरडायचे तेवढं ओरड ग, पण तुला वाचवायला कोणीच येणार नाहीये. विसरलीस का ग तू? आपण आनंद निवासमध्ये एकत्र काम करायचो, रात्री नऊ नंतर हा हायवे सुनसान होऊन जायचा, विसरलीस? नंदिनी म्हणते, मी विसरले नाही रे, पण तू विसरलाय जीवाच्या हातचा मार. आता जीवा येतील आणि चोपतील तुला. दीपक म्हणतो, आता तुला कोणीही वाचवू शकत नाही, तुझं मरण निश्चित आहे. दीपक नंदिनीला म्हणतो, काय ग खूप म्हणत होतीस ना तू, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र यावं, तुझं काय झालंय? लग्न कुणाबरोबर ठरलं आणि झालं कुणासोबत? अगं कोणी तुझ्याकडे आणि त्या जीवाकडे बघून सांगेल की तुमच्या तुम्ही लग्नामध्ये खुश नाही आहात. तो जीवा किती चिडचिड करतो, वैतागतो तुझ्याकडे बघून, आणि तू असल्या माझ्यासोबत राहतेस. नंदिनी म्हणते, जे माझ्या नशिबात होतं ना ते मला मिळाले, सोड मला तू आता. आणि तो आमचा प्रश्न आहे, आम्ही खुश आहोत नाही आहोत तो आमचा प्रश्न आहे. दीपक म्हणतो, अगं तुम्ही लग्नामध्ये खुश नाहीये. नंदिनी म्हणते, तुला कोणी सांगितलं मी खुश नाहीये ते? दीपक सांगतो, कालच मी तुझा काटा काढणार होतो, पण तो जीवामध्ये आला तेव्हाच मी बघत होतो सगळं. आठवते का हे शंभर रुपये तूच दिले होतेस ना? नंदिनीला आठवतं की रिक्षा ड्रायव्हर म्हणून दीपकच आला होता. नंदिनी म्हणते, म्हणजे रिक्षावाला तू होतास तो? दीपक म्हणतो, हो मीच होतो. याआधी तुझ्यावरती हल्ला केला होता, पण तू समजून काव्यावरती हल्ला केला होता. नंदिनीला काव्यावरती हल्ला झाला त्या दिवशीचं सगळं आठवतं. नंदिनी चिडते. नंदिनी म्हणते, माझ्या बहिणीवरती हल्ला केलास तू, तुझी हिंमत कशी झाली आमच्या घरात घुसण्याची? नंदिनी दीपकला मारायला लागते. दीपक तिचा हात धरून ठेवतो आणि तिला म्हणतो, जास्त चालतायत ना तुझे हात, आता याच हाताने सुसाईड नोटवरती सही करायची. नंदिनी घाबरते. तर इकडे पार्थ जीवा दोघंही बोलत असतात. जीवा म्हणतो, दादा नंदिनीला काही होणार तर नाही ना, ती सेफ असेल ना? पार्थ म्हणतो, अरे टेन्शन घेऊ नकोस तू, सगळं सेफ असेल, तू काळजी करू नकोस. जीवा म्हणतो, दादा तिला काही झालं ना तर मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही. तर इकडे दीपकने नंदिनीला खुर्चीवरती बसवलेलं असतं आणि त्याने लिहिलेली सुसाईड नोट तो मोठ्याने वाचून दाखवतो आणि त्यावर नंदिनीच्या मरणासाठी जीवाला दोषी ठरवतो. दीपक नंदिनीला म्हणतो, नंदिनी यावर सही कर. नंदिनी म्हणते, मी सही करणार नाहीये, तू काही कर, मला किती धमकाव काही बोल, पण मी नाही सही करणार.
दीपक म्हणतो, मी मारणार तर तुला आहेच ग, पण या सगळ्याची शिक्षा मला नको, तुझ्या नवऱ्याला भोगावी लागावी ना म्हणून मी हे सगळं करतोय. शेवटचं सांगतोय, सही कर. नंदिनी म्हणते, काहीही कर तू, मी तुला सांगितलंय ना मी सही करणार नाही, माझा जीव गेला ना तरी सही करणार नाही. दीपक म्हणतो, आता तू मरच. तो तिच्यावरती चाकूने हल्ला करणार असतो. नंदिनी तो चाकू आणि त्याचा हात ढकलते आणि दीपकपासून लांब पळण्याचा प्रयत्न करते. दीपक तिला धरतो आणि पुन्हा चाकूने मारायचा प्रयत्न करणार असतो. नंदिनी आपल्या हाताने त्याला थांबवते आणि तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. तिला आठवतं की जेव्हा जेव्हा आपल्याला आपल्या पार्टनरची गरज पडेल तेव्हा हे बटन दाबायचं. नंदिनी त्या घड्याळाचं बटन दाबते आणि इकडे जीवाचं घड्याळ वाजायला लागतं. जीवा पार्थला म्हणतो, दादा हे बघ, वॉचमध्ये सिग्नल येतोय, याचा अर्थ नंदिनी मला सिग्नल देते. दादा तिचा जीव धोक्यात आहे, तिला माझी गरज आहे, प्लीज गाडी पळव. तर इकडे दीपक विचारतो, या घड्याळात काय आहे? नंदिनी म्हणते, हे असंच घड्याळ माझ्या जीवाकडे सुद्धा आहे. आत्ता मी त्यांना सिग्नल दिलाय, त्यांना कळलंय की माझा जीव धोक्यात आहे, आता कुठल्याही क्षणी ते येतील. अजूनही संधी आहे दीपक, पळ इथून तू. एकदा जीवाच्या हाती लागलास ना तर ते तुला सोडणार नाही. आत्ता जेवढा मला तू त्रास देतोयस ना त्यापेक्षा जास्त त्रास जीवा तुला देतील. दीपक म्हणतो, सतत जीवा जीवा जीवा, खूप विश्वास आहे ना तुला त्या तुझ्या जीवावरती. आता मी पण बघतो तुझा जीवा कसा वाचवतो ते. नंदिनी तू आता संपलीस. दीपक नंदिनीच्या पोटात चाकू खुपसणार तेवढ्यात नंदिनी दीपकला ढकलून देते आणि तिथून पळण्याचा प्रयत्न करते. नंदिनीचा साडीत पाय अडखळतो आणि ती खाली पडते. दीपक नंदिनीचे हात पाय बांधतो आणि तिचे तिला फासावरती लटकवतो. इकडे जीवा, पार्थ, आनंद निवासच्या बाहेर आलेले असतात. इथे दीपकने सगळं सेटिंग करून ठेवलेलं असतं. त्याने त्या फासाची दोरी दरवाजाला लावलेली असते, जेणेकरून जर जीवा आतमध्ये आलाच तर जीवामुळे नंदिनीचा जीव जावा. त्याने असं सेटिंग करून ठेवलेलं असतं. दीपक म्हणतो, नंदिनी तू माझी नाही ना तर कोणाचीच होणार नाही. तिथे तो दरवाजा उघडला आणि इकडे तू मरणाच्या दारात. इथे जीवा दरवाजावरती आलेला असतो. जीवा नंदिनीला आवाज देतो आणि दरवाजा उघडायला सांगतो. दीपक म्हणतो, आता तुला वाचवायला आलेला जीवाच तुझ्या मरणाचं कारण ठरेल. गुड बाय नंदिनी, असं म्हणून दीपक तिथून निघून जातो. तर इकडे पार्थ जीवा दारावरती असतात. ते नंदिनीला आवाज देतात आणि दरवाजा उघडायला सांगतात. पार्थ विचारतो, जीवा नंदिनी आतमध्ये असेल का? जीवा आपल्या घड्याळाचं बटन दाबतो आणि आतमध्ये नंदिनीचं घड्याळ वाजायला लागतं. घड्याळाचा आवाज बाहेरपर्यंत येतो. जीवा म्हणतो, दादा घड्याळ वाजतंय म्हणजे नक्कीच नंदिनी आतमध्ये आहे. दादा तू बघ ना, एखादी खिडकी वगैरे उघडी आहे का, बॅक साईडने जाता येते का बघ ना. पार्थ कुठून रस्ता आहे का आतमध्ये जायला ते बघायला जातो आणि इकडे जीवा मोठमोठ्याने नंदिनीला आवाज देतो. जीवा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतो. जीवा जसा दरवाजा ढकलतो तसं नंदिनीच्या पायाखालचा टेबल सरकत असतो. जीवा दरवाजा तोडतो आणि तो समोर बघतो. नंदिनीच्या पायाखालचा स्टूल सरकतो आणि नंदिनीला फास बसत असतो.
जीवा धावत आतमध्ये येतो, नंदिनीचे पाय धरतो आणि पार्थला मोठमोठ्याने आवाज देतो. पार्थ स्टूल घेतो आणि नंदिनीच्या गळ्यावरचा फास बाजूला करतो. जीवा पार्थ दोघंही नंदिनीला खाली उतरवतात. नंदिनी बेशुद्ध पडते. जीवा मोठमोठ्याने आवाज देतो. नंदिनी डोळे उघडत नसते. जीवा म्हणतो, दादा ही डोळे उघडत नाहीये. पार्थ म्हणतो, बेशुद्ध पडल्या असतील त्या, आपण घरी घेऊन जाऊ, डॉक्टरांना मी फोन करतो. जीवा नंदिनीला उचलतो आणि तिला कारमध्ये नेऊन ठेवत असतो. तर इकडे काव्या पार्थला फोन लावते. पार्थ तो फोन घेतो. काव्या विचारते, पार्थ काय झाले? तिथे ताईचा फोन लागत नाहीये, काय झालं ते मला नीट सांगा. पार्थ म्हणतो, त्या बेशुद्ध पडल्यात. काव्या घाबरते आणि रडायला लागते. काव्या म्हणते, काय बेशुद्ध पडली ताई? पार्थ काय झाले नीट सांगा ना. पार्थ म्हणतो, त्यांच्यावरती हल्ला झालाय. काव्या अजून घाबरते. काव्या म्हणते, पार्थ काय बोलताय तुम्ही? कोणी केला हल्ला? कसला हल्ला? काय झालं काय नक्की? तुम्ही सांगा काय झाले ते. तुम्ही एक काम करा, मला ताईशी बोलायचं, तिला फोन द्या. पार्थ म्हणतो, शांत व्हा, आम्ही घरीच येतोय. काव्या म्हणते, कशी शांत होऊ पार्थ? माझी बहीण आहे ती आणि माझ्या बहिणीवरती हल्ला झालाय. अहो लागलं असेल तिला, तिला काहीतरी होत असेल, तुम्हाला काय कळणार आहे? मी व्हिडिओ कॉल करते, तुम्ही व्हिडिओ कॉल उचला. पार्थ म्हणतो, व्हिडिओ कॉल वगैरे काही करू नका, आम्ही आता घरीच येतोय, डॉक्टरांना फोन करतोय, आम्ही येण्याच्या आधी डॉक्टर तिथे येतील. पार्थ फोन ठेवत असतो आणि जीवा मोठ्याने ओरडतो. जीवा म्हणतो, दादा लवकर चल. हा सगळा आवाज काव्याला जातो आणि पार्थ फोन कट करून टाकतो. पार्थ कारमध्ये बसतो आणि कार चालू करतो. इथे जीवा म्हणत असतो, नंदिनी तू काळजी करू नको, मी आहे, तुला काहीच होऊ देणार नाही. ते दोघं घरी जायला निघतात. तर इकडे काव्या खूप रडत असते. आपल्याशी ताई सकाळी बोलायला आली होती, आपण नीट बोललो नाही, वाकड्यात बोललो, तिला निघून जा म्हटलं, म्हणून काव्याला खूप वाईट वाटतं. काव्याला आपल्या वागण्याचा पश्चाताप होत असतो. काव्या म्हणते, ताई मी किती वाईट वागले ग तुझ्याशी, किती तोडून वागले, तोडून बोलले मी तुझ्याशी. खरंच मी खूप वाईट बहीण आहे, खूप वाईट वागले मी माझ्या ताईशी. इतकं माझ्यासाठी करते ती, इतकं झटते आणि मी काय केलं? काव्या रडत बसलेली असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या मानिनीकडे येते. ती मानिनीला म्हणते, ताई घरी आली ना की मी तिच्यासमोर उभं राहून कान पकडून तिची माफी मागेन, पण काकू ती मला माफ करेल ना? तर थोड्या वेळाने पार जीवा नंदिनीला घेऊन घरी येतात. डॉक्टर तिथे आधीच आलेले असतात. जीवा नंदिनीला सोफ्यावरती झोपवतो आणि डॉक्टर नंदिनीला चेक करतात. मानिनी विचारते, हे सगळं कुणी केलं असेल? पार्थ म्हणतो, लग्नात ज्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं त्यानेच हे सगळं केलंय, हे सगळं दीपकने केलंय. तर इकडे दीपक नंदिनीचे फोटो बघत असतो आणि म्हणतो, नंदिनी रेस्ट इन पीस, देव तुझ्या आत्म्याला शांती देव. तर थोड्या वेळाने डॉक्टर नंदिनीला चेक करून निघून जातात आणि नंदिनीला रूममध्ये आणून झोपवलेलं असतं. ती बेशुद्धच असते. काव्या तिच्याजवळ बसून असते. काव्या म्हणते, ताई प्लीज उठ ना, ताई डोळे उघड ना, समोर बघ ना. घरातल्या सगळ्यांना नंदिनीची खूप काळजी वाटते.